मुळे आई वडील गमावलेल्या अनाथ भावंडांना घरकुल मिळावे यासाठी भाजपचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे यांनी यशस्वी प्रयत्न केले. त्या अनुषंगाने गोवा विधानसभेचे अध्यक्ष रमेशजी तवडकर यांच्याकडे संपर्क साधला असता त्यांच्या श्रमधाम संस्थेच्या माध्यमातून आज हे घरकुल बांधण्यासाठी मंजुरी मिळाली. यावेळी पुढील महिन्यात या घरकुलाचा पायाभरणी करून तात्काळ काम सुरू करणार असल्याबाबत ग्वाही दिली. यावेळी Sandeep Naik, AS Patil, BR Patil व अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनी या सत्कार्याविषयी समाधान व्यक्त केले. मोहन वनखंडे सरांच्यामुळे घरकुलाचा प्रश्न मार्गी लागल्यामुळे अनाथ भावंडांनी त्यांचे आभार मानले.
आज आम्ही महाराष्ट्रातील मिरजच्या आसपासच्या आरग या गावामध्ये आहोत आणि जी दोन अनाथ मुलं आहेत त्यांचे आई वडील मागच्या 2-3 वर्षामध्ये गेले आणि अत्यंत हालाकीची परिस्थिती जगत आहे. अशा कुटुंबाला भेट देण्यासाठी, त्यांची परिस्थिती समजून घेण्यासाठी इथं आलो होतो. आणि आजच्या या पाहणीच्या समारंभाला छोट्याशा म्हणजे आमच्यामध्ये वनखंडे सर आहेत, तसंच आमचे प्राचार्य काळे सर, टेकाळे सर, संजय हिरेकर आणि बाकी सगळे आपले मित्रमंडळी आणि या भागातले सरपंच आणि सगळे प्रमुख व्यक्ती, बंधू आणि भगिनी नाहीत, आपण बंधूच आहोत. आजच्या या छोट्याशा पाहणीच्या समारंभाला म्हणजे त्यावेळी म्हणजे मागच्या 6 महिन्याच्या आधी एक सरपंचानेच मला व्हॉट्सॲपवर एक पत्र पाठवून दिलं आणि एक पोस्टमधून सुद्धा मला पाठवून दिला, ते मला भेटलं. आणि इथला मिरज सांगली म्हटल्यानंतर थोडंसं एक संवेदना थोडीशी जागी होते, कारण खूप मित्रमंडळी आहेत आणि या भागामध्ये मी मिरज सांगली वानलेसवाडीमध्ये शिकत होतो आणि त्यामुळे वर्षाला किमान एक 2-3 वेळा तरी, किमान 2 वेळा तरी येणं होतंच. त्यामुळे मित्रपरिवार बाकी सगळे भेटणं, चर्चा करणं आणि अशातून म्हणजे मी नेहमीच म्हणतो की माझे मित्र, मी आज राजकीय क्षेत्रामध्ये एवढा पोचतो पोचलो, त्यामुळे आपले कार्यकर्ता, आपले मित्र ही माझी ताकद आहे. आणि त्यामुळे तसा तुम्ही म्हणा, तुम्हाला असं वाटेल की मी पण शून्यातून आलो. मी काय गरिबी, काय हालाकीची परिस्थिती, काय ह्या सगळ्या गोष्टी मी पाहिल्या आहेत आणि त्याच्यातूनच एक संवेदना जागी झाली की मी आमदार आहेत, मी मंत्री होतो, की आज सभापती पोचतो आहोत. त्यामुळे प्रथम मी माझ्या गावात पण विचार केला की माझ्या गावामध्ये एकही माणूस निराश हताश असता कामा नये. तिथून माझ्या मी मतदारसंघामध्ये विचार केला, माझ्या मतदारसंघाचा एकही माणूस असा निराश हताश असता कामा नये. त्याच्या पुढं जाऊन मी आज विचार करतो पूर्ण आपल्या गोव्यामध्ये, गोव्यातला असा एखादाही माणूस निराश हताश असता कामा नये आणि त्याच्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. आणि ते काम करत असताना सुद्धा आपले मित्रमंडळी किंवा आपले सगळे लोकांना, कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन काम करायचं. आणि आम्ही जे काम करतो ती वेगळी अशी संकल्पना अशी नाही आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल की श्रमधाम म्हणजे श्रम करणे आणि एखाद्याला घर, म्हणजे गरजूवंत, म्हणजे तो एक निराधार असेल, अपंग असेल किंवा एखादी विडो असेल, त्यांना मदत करणे, म्हणजे ती पुढची 10 वर्ष 20 वर्ष गेली तरी ती घर बांधण्याची विचारच ते करू शकणार नाही. अशा माणसाला आधार देणं, अशा माणसाला जगण्याची ताकद देणे, एक विश्वास देण्याचा असा उपक्रम आम्ही त्याला नाव दिलं श्रमधाम. आणि श्रमधाम ही जी कल्पना आहेत ना, ती वेगळी अशी काहीच नाही. म्हणजे जुन्या पद्धतीने आपण म्हणजे गावामध्ये माणुसकी होती, गावामध्ये गाव पण होतं म्हणजे, आणि गावातल्या सगळ्या लोकांना जगवण्याची ताकद होती. म्हणजे आपण एकटाच जगत नव्हतो, सगळे गावातील लोक जगत. हा जो कन्सेप्ट आहे मी माझ्या आजोबापासून बघितला, माझ्या वडिलांपासून बघितला, माझ्या गावातून बघितला. म्हणजे पोर्तुगीज कालामध्ये गेलास किंवा तुम्ही या भागामध्ये ब्रिटिश कालामध्ये गेला तर की सरकाराचा कुठलाही संबंध आपल्या गावातील लोकांशी संबंध होता की सरकारची कुठलीच योजना आम्हाला मिळत नव्हती, पण तरीसुद्धा आपण जगत होतो, एकमेकांना मदत करत होतो. म्हणजे एवढी एवढी श्रेष्ठ आपली म्हणजे मनुष्यपणाला जाग देणारे अशा प्रकारचा आमचा कन्सेप्ट होता. पैशाला महत्त्व नव्हतं, माणुसकीला महत्त्व होतं. असा तो कन्सेप्ट आहे. आणि हा कन्सेप्ट पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न, म्हणजे तो पुनर्स्थापित करण्याचा, किमान एवढा पुनर्स्थापित झाला असेल तो जागवण्याचा प्रयत्न करावा, एवढ्यासाठी आम्ही श्रमदान ही संकल्पना करतो. आणि त्याच्यातून आम्ही आरंभी असा निराधार लोकांचा घर शोधणे, त्या लोकांना घर बांधणे अशा प्रकारचा कन्सेप्ट सुरू केला की मागच्याच वर्षी आपण सुरू केला. आणि मागच्या वर्षीच आम्ही एका लॉटमध्ये आम्ही जवळजवळ 20 घरं बांधून दिली. आणि 20 घराचे म्हणजे 20 घरं म्हणजे साधी अशा नुसती घरं नाही, म्हणजे पूर्ण घराची व्हॅल्युएशन आपल्या गोव्याच्या मानाने बघितलं तर 15-16 लाख रुपये त्या घराचा होईल की अशा तऱ्हेचे सुंदर घर, ज्याला आम्ही कुठल्याच प्रकारचे पेंट आणि याचा सुद्धा कॉम्प्रोमाइज केला नाही, अशा तऱ्हेचं सुंदर घर बांधून दिलं आम्ही देण्यात आले. आणि आता यावर्षी पण आपण चालू आहे आता 100 घराचा टार्गेट आहे यावर्षीचा. असा उपक्रम आम्ही सुरू केला आहे. आणि सुरू करत असताना म्हणजे आमची संकल्पना कसं आहे, माझ्याकडे पैसा आहे म्हणजे मी करत नाही.
म्हणजे तसा भ्रष्टाचार बाकी या सगळ्या गोष्टी मला लागत नाही. तर त्यामुळे मी जागवण्याचा प्रयत्न केला की गावातलाच एखादा बंधू असेल, तो सदन असेल तर त्यांना मी सांगितलं की तुम्ही मिनिमम 1 रुपया तरी आम्हाला द्यावा, आपल्या गावातल्या एखाद्या माणसाला मदत करण्यासाठी, की मिनिमम 1 रुपया, म्हणजे जो सदन असेल त्याने मिनिमम, म्हणजे त्याच्यापेक्षा तो किती देऊ देते. आणि जो जो ताकदवान आहेत, ज्याला थोडीशी शक्ती आहे आणि ती शक्ती जर आपल्या गावातल्या बंधूसाठी, म्हणजे आपल्याला वेळ असतोच, प्रत्येकाला वेळ असतो, आणि जर आपण जर थोडं खोरं फावडं उचलण्याची ताकद असेल तर तो श्रम करण्यासाठी एक किमान निदान एक दिवस यावा. आणि ह्या कल्पनेच्या आधारावर आपण सुरू केलं आणि त्याच्यातून आज जवळजवळ माझ्याकडे 1000 व्हॉलेंटियर्स या कामासाठी जोडले गेले आहेत. म्हणजे स्वतःचे 1000 काय हां
नाही नाही, सत्य. 9 महिने वाढले. 9 महिने मी गोव्यात काम केले.
थांबवा तिकडं. म्हणजे 1000 स्वयंसेवक एका एका टीम एका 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 टीममध्ये म्हणजे साधारण जे 40-50 लोक जातात, पूर्ण घराचं फाउंडेशन बनवतात.
हां, ओके.
पुढच्या दिवशी असे 4-5 दिवसांनी, म्हणजे मॅक्झिमम ते 20 दिवसांनी आपण कंप्लीट करतो. म्हणजे केवळ मीच बांधील असं.
थोडी ओळख होऊन आणि परत आपल्या मायभूमीत गेल्यानंतर जनतेची सेवा करत असताना गोरगरिबांची सेवा करून त्यांनी अशी अवस्था निर्माण केली की तिथं साहेबांच्या पुढे विरोधक नसतोय. चारही इलेक्शन अगदी एकतर्फी एक हाताने त्यांनी घेतलेले आहेत. मागच्या ह्याच्यामध्ये ते 4 खात्याचे मंत्री होते आणि आता विधानसभेचं त्यांना अध्यक्षपद दिलेलं आहे. हेच अध्यक्षपद दिल्यानंतर जेव्हा आम्ही महिना 2 महिन्यात आमच्या मित्रमंडळीची एकत्र बैठक होते, रात्री आल्यानंतर साहेबांना आठवण केली, साहेब आपण शब्द दिला आहे, म्हणजे उद्या जायचं आहे भेटायला. आणि आपले जे संदीप नाईक आहेत आणि आपण बापू सगळ्या सर्व लोकांनी जे सांगितलं होतं त्या मुलाचा मला वाटतं यशवंत घरकुल योजनेमधून प्रस्ताव दिला होता, पण तो यादीत आला नाही, नामंजूर झाला. आणि ते म्हणले सर याला काय करता येईल का? तर यावेळी साहेबांनी अशी घरं गोरगरिबांसाठी श्रमदानातून, पैसे देऊन नाही, श्रमदानातून लोकांची त्यांची जी टीम आल्या गोव्याची, मला 20-25 लोक आले त्यांच्याबरोबरचे, यांच्या माध्यमातून तिथं अशा गोरगरीब लोकांना ती घरं बांधून देत आहेत. आणि असं नाही बापू, घर बांधताना त्यांचे घराचं जे आहे जवळजवळ 1000 ते 1200 स्क्वेअर फूटचं घर बांधून देत आहे तिथं.
1200 स्क्वेअर फुटाचा.
म्हणजे नुसतं जर 2 खोल्या बांधून दिल्या 700-300 स्क्वेअर फूटचे नाही, अशा चांगली घरं बांधून देत आहेत. आणि ही गोरगरीब लोकांची सेवा करण्याची त्यांची वृत्ती पाहिल्यानंतर ज्यावेळेला मला नाईक साहेबांनी सांगितलं त्याच वेळा डोक्यात आलं, साहेबांना नुसतं व्हॉट्सअपला पाठवून दिलं आणि साहेबांनी त्या दिवशी गोव्यामध्ये प्रेसमध्ये सांगितलं की मी महाराष्ट्रात पहिलं घर बांधून देणार आहे. आणि ते गोव्यामध्ये सुद्धा सांगितलं. ते आज आल्यानंतर आपल्या इथं या 2 मुलाची, पवार हे जे आपल्या इथे नाईक आहेत शिवा आणि या 2 मुलांची हकीकत बघितली, अनाथ झाल्यानंतर काय अवस्था असते गरिबी असावी बापू, गरिबी असावी, पण अनाथपण काय वेगळं असतं, काय वेदना असतात त्या ह्या मुलांनाच बघितल्यानंतर जाणवतात.
हे बाळ पुढे ये रे, पुढे ये इथं. येते एक जण इथं.
एवढ्या अगदी 8 बाय 8च्या खोलीमध्ये अगदी झिरोचा बल्ब लावून मी बघितलं, 10 वॅटचा सुद्धा बल्ब लावला नाही, झिरोचा बल्ब लावून जगतायत, कष्ट काबाड करून खातायत. अशा मुलांना तवडकर साहेबांच्या माध्यमातून किंवा आमच्या सर्व मित्रमंडळीच्या माध्यमातून नक्कीच हे जे घर हे साकारलेलं जे त्यांचं स्वप्न आहे घराचं ते नक्की पूर्ण होईल. त्यासाठी तवडकर साहेब आणि त्यांची सर्व टीम आपल्या मदतीला आहे. तवडकर साहेब आज इथं आपल्याकडे आले आणि ही पाहणी केली, त्याबद्दल मी आपल्या या मिरज मतदारसंघातल्या सर्व जनतेच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.